ऑफिसमधून निघताना मनी एकच प्रश्न रोजचा. ऑफिसमधून निघताना मनी एकच प्रश्न रोजचा, काय बरं करावा बेत आज रात्री स्व स्वयंपाकाचा. ऑफिसमधून निघताना मनी एकच प्रश्न रोजचा, काय बरं करावा बेत आज रात्री स्वयंपाकाचा. जाता जाता भाजीवाल्याकडून घेतल्या दोन चार भाज्या. जाता जाता भाजीवाल्याकडून घेतल्या दोन चार भाज्या, सुकलेल्या बाजूला सारून निवडल्या ताज्या ताज्या. हिरवा मसाला, टोमॅटो, कोबी, तोंडलीनी घेतला घेवडा. हिरवा मसाला, टोमॅटो, कोबी, तोंडलीनी घेतला घेवडा. आणि हो दादा, थोडासा कढीपत्ता टाका तेवढा. घरी पोहोचल्यावर thank you thank you घरी पोहोचल्यावर आधी केली रूमची नीट आवराआवर. घरी पोहोचल्यावर रूमची केली नीट आवराआवर. मग गरमागरम चहा घेतला थोडं शांत बसून सोफ्यावर. चहा पिऊन झाल्यावर सरसावले थोडे स्वयंपाकघराकडे. चहा पिऊन झाल्यावर सरसावले थोडे स्वयंपाकघराकडे, पण अजूनही सुटले नव्हते कोडे कोणती भाजी याचे कोडे. पण अजूनही सुटले नव्हते कोणती भाजी याचे कोडे. शेवटी कोबी, घेवडा, टोमॅटो उचलून ठेवली फ्रीजमध्ये. शेवटी कोबी, घेवडा, टोमॅटो उचलून फ्रीजमध्ये ठेवली. आलं का लक्षात? आज जेवणाला तोंडली निवडली. पदर खोचला, पातेले घेतले आणि तोंडली घेतली चि धुवून. पदर खोचला, पातेले घेतले आणि घेतली तोंडली धुवून. कांदा, मिरची, कोथिंबीर, बटाटे घेतले बारीक चिरून. कुकरला लावला स्वच्छ धुवून वरण भात एकीकडे. कुकरला लावला वरण भात स्वच्छ धुवून वरण भात एकीकडे. कढईत जिरे, लसूण, कढीपत्त्याची फोडणी मस्त तडतडे. वर कांदा, मिरची, हळद, मीठ घालून घेतले थोडे शिजवून. वर कांदा, मिरची, मीठ घालून घेतले थोडे शिजवून. उरल्या वेळात बाजूला थोडे कणिक घेतले भिजवून. भात झाला, वरण झाले, झाल्या पोळ्यानी भाजी. भात झाला, वरण झाले, झाल्या पोळ्यानी भाजी. आजचं आजचं कोडं सुटलं बुवा, पण तरीच चिंता उद्याची, पण तरी चिंता उद्याची. धन्यवाद.